हा नमस्कार, मी Sanjay Awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतो आहोत. मध्ये बराच ब्रेक झाला, दरम्यानच्या काळामध्ये मी बाहेर होतो, बाकीचे काही कामं सुरू होती, पण आज असं वाटलं की आज आलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. काही वर्षांपूर्वी जेव्हा महाराष्ट्रामध्ये काहीतरी नको त्या गोष्टी घडायच्या तेव्हा असं म्हटलं जायचं की महाराष्ट्राचा bihar झालेला आहे. आता मात्र जे bihar मध्ये घडतंय त्यामुळे म्हटलं जातंय की bihar चा महाराष्ट्र होतोय की काय. ज्या घटना सुरू आहेत म्हणजे नितीश कुमार हे आता bihar चे 9व्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. नितीश कुमार bihar चे 9व्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांनी गेल्या 4 वर्षांमध्ये किंवा 3 वर्षांमध्ये 3 वेळा पक्ष बदलले, आघाड्या बदलल्या आणि पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळवलं. 9 वेळा मुख्यमंत्री झाले नितीश कुमार. bihar मध्ये जे आता घडतंय त्याचं नक्की काय होणार त्याच्या अनुषंगाने आपण बोलूच या. म्हणजे एकीकडे ज्या गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल तर चर्चा केलीच पाहिजे, पण मुळामध्ये नितीश कुमार नावाचा जो माणूस आहे, नितीश कुमारांचं जे नेतृत्व आहे त्याच्या अनुषंगाने पण जरा चर्चा केली पाहिजे की हे कोण नितीश कुमार. एवढी सगळी चर्चा होती, म्हणजे एक काळ असा होता की नितीश कुमार हे विरोधकांच्या आघाडीचे पंतप्रधान होतील अशी चर्चा होत होती. जेव्हा 2014 मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदींना पर्याय कोण, नरेंद्र मोदींना पर्यायी चेहरा कोण असा प्रश्न विचारला जात होता आणि विरोधकांच्या आघाडीकडे नरेंद्र मोदींना पर्यायी असा चेहराच नाही असं मानलं जात होतं, म्हटलं जात होतं. तेव्हा एक चेहरा पुढे आला आणि तो होता नितीश कुमार. अनेकांना असं वाटलं की नितीश कुमार हे विरोधकांच्या आघाडीचा चेहरा होतील, पंतप्रधान होतील वगैरे वगैरे. नितीश कुमारांबद्दल बरीच पुस्तकं सुद्धा आलेली आहेत आणि अनेक पुस्तकांमधून, अनेक लेखांमधून नितीश कुमार या व्यक्तिमत्वाविषयी बरीच माहिती आहे. त्यांचं एकूण खरं म्हणजे काय गारूड आहे bihar वर, bihar मध्ये नितीश कुमारांचं काय वलय आहे, दबदबा आहे वगैरे अशी खूप चर्चा सुरू होते. तर नितीश कुमार गेल्या काही दिवसांमध्ये मात्र ज्या प्रकारच्या गोष्टी करतायत त्यानंतर नितीश कुमारांची विश्वासार्हता संपलेली आहे आणि आता नितीश कुमार काहीही करू शकतात. म्हणजे नितीश कुमारांबद्दल एवढे मीम्स आहेत, एवढे मीम्स आहेत, म्हणजे सध्या इंटरनेटवर, सोशल मीडियावर एवढे मीम्स सध्या या क्षणी कोणाबद्दलही नसतील. एक काळ असा होता की bihar म्हटलं की लालू प्रसाद यादव यांच्याबद्दल एवढे मीम्स असायचे. लालू प्रसाद यादवांचं बोलणं, त्यांचे एकूण राहण्याची पद्धत, त्यांचं राजकारण, इतके मीम्स असायचे. तेव्हा खरं म्हणजे या प्रकारचे आजचे मीम्स वगैरे प्रकार नव्हते, पण एकूण लालू प्रसाद यादव हा विनोदाचा विषय करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. प्रत्यक्षात मात्र लालू प्रसाद यादवांनी आपली भूमिका कधीच बदलली नाही. लालू प्रसाद यादव ज्या आदर्शवादाच्या गोष्टी त्यांनी केल्या त्याच आदर्शवादाशी, त्या पक्षाशी ते कायम निष्ठावंत राहिले. याच्या उलट नितीश कुमार यांच्याबद्दल मात्र अकॅडमिशियन किंवा विचारी, विचारवंत, बुद्धिमान अशी चर्चा सातत्याने केली जायची. ते नितीश कुमार मात्र आज विनोदाचा विषय झालेले आहेत. नितीश कुमारांचं वय आता 72-73 आहे आणि या काळामध्ये त्यांचा एकूण त्यांच्याविषयी जी चर्चा सुरू आहे, जे नितीश कुमार इंजिनियर होते, साधारणपणे जेव्हा ते राजकारणामध्ये आले तो सगळा काळ जर बघितला तर एक बुद्धिमान आमदार, बुद्धिमान नेता अशी त्यांची ख्याती होती. त्यांची आता अवस्था काय झालेली आहे. एक म्हणजे 1985 मध्ये नितीश कुमार पहिल्यांदा आमदार झाले. 1985 मध्ये जेव्हा आमदार झाले तेव्हा लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार हे सोबत होते. किंबहुना लालू प्रसाद यादव विरोधी पक्षनेते झाले तेव्हा नितीश कुमारांनी त्यांना पाठिंबा दिला होता. लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांची जडणघडण एकाच काळात झाली, एकाच पद्धतीनं आणि एकाच मुशीत झाली हे खरं असलं तरी लालू प्रसाद यादव हे लोकप्रिय असे नेते होते, ते क्राऊड पुलर होते, त्यांना मासबेस होता. नितीश कुमारांना मात्र त्या अर्थानं मासबेस नव्हता. नितीश कुमार हे तशा अल्पसंख्य असणाऱ्या कुर्मी जातीचे, त्यामुळे तसाही मासबेस नव्हता. आणि शिवाय त्यांचं एकूण व्यक्तिमत्व हे वेगळ्या प्रकारचं असल्यामुळे ते काही क्राऊड पुलर नव्हते किंवा प्रभावी भाषणं, लोकप्रिय वक्ते वगैरे नव्हते, पण तरीही त्यांच्याबद्दल चांगलं मत होतं. आता मजा बघा, म्हणजे नितीश कुमारांनी आत्ता त्यांची विश्वासार्हता संपली आहे का? नितीश कुमार असं कसं काय वागतायत असं लोक आत्ता बोलतायत, पण नितीश कुमारांनी हे आजच केलेलं नाहीये. नितीश कुमारांचा इतिहास पाहिला म्हणजे पूर्वीपासून नितीश कुमार हेच करत होते असं लक्षात आलं पाहिजे किंवा लक्षात येईल. खरं म्हणजे मुळात नितीश कुमार काय, लालू प्रसाद यादव काय, हे नेते उदयाला आले प्रामुख्यानं आणीबाणीच्या कालावधीमध्ये. आणीबाणीनंतर जेव्हा विरोधकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जनता पक्ष स्थापन केला तेव्हा अर्थातच जेपींचं आंदोलन, त्या जेपी आंदोलनातून, जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनातून जे नेते उदयाला आले त्याच्यामध्ये नितीश कुमार हे एक महत्वाचे नेते होते. 1985 मध्ये नितीश कुमार आमदार झाले, ते जनता पक्षाचे नेते होते आणि त्याच्यानंतर त्यांनी पक्ष सोडला, पक्षात फूट पडली. 1994 मध्ये समता पक्ष वेगळा झाला. ही जी समता पार्टी आहे ती स्थापन केली जॉर्ज फर्नांडिस यांनी. जॉर्ज फर्नांडिस हे अतिशय मुलक मैदानी तोप असणारे असे नेते. जॉर्ज फर्नांडिस यांच्या पक्षामध्ये नितीश कुमार सहभागी झाले आणि 1996 मध्ये ते खासदार सुद्धा झाले. त्यामुळे एका अर्थानं त्यांनी तेव्हाच अशा प्रकारचा वेगळा निर्णय घेतला होता. त्यांनी आपला मूळ पक्ष जो आहे त्या मूळ पक्षापासून फारकत घेतली होती. एवढंच नाही झालं तर नंतर पुढे समता पक्षाच्या सोबत ते समता पक्षामध्ये गेले आणि नंतर समता पक्ष हा भारतीय जनता पक्षासोबत गेला, तो एनडीएचा घटक झाला. एवढंच नाही, जॉर्ज फर्नांडिस यांच्यासोबत नितीश कुमार हे सुद्धा केंद्रामध्ये मंत्री झाले. त्यामुळे भाजपसोबत ते आत्ताच गेलेत असं मानण्याचं कारण नाही. 1994 मध्येच नितीश कुमार भाजपसोबत गेले होते. आता पहिल्यांदा गेलेत, बापरे बापरे आश्चर्यकारक आहे असं मानण्याचं कारण नाही. नितीश कुमारांचा हाच इतिहास आहे. गंमत बघा, त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की बिहारच्या राजकारणामध्ये यावं आणि आपण मुख्यमंत्री व्हावं. 2000 मध्ये त्यांनी मुख्यमंत्री होण्याचा प्रयत्न केला. लालू प्रसाद यादव होते, पण भाजपच्या सोबत जाऊन नितीश कुमारांनी हा प्रयत्न केला, पण फ्लोअर टेस्टमध्ये त्यांना अपयश आलं. ते सभागृहामध्ये बहुमताची चाचणी सिद्ध करू शकले नाहीत, त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद आउट घटक्याचं ठरलं. पण तरी ते थांबले नाहीत. 2005 मध्ये जेव्हा पुन्हा निवडणूक झाली तेव्हा भाजपसोबत नितीश कुमार होतेच आणि ते मुख्यमंत्री झाले.
2005 मध्ये मुख्यमंत्री झाले, 2010 मध्ये मुख्यमंत्री झाले, भाजप सोबतच ते होते. 1994 पासून 2014 पर्यंत नितीश कुमार भाजप सोबत होते. मग काय झालं, 2014 मध्ये नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झाले आणि त्याच्यानंतर मोदींना विरोध. आता ही गंमतच आहे की नितीश कुमारांनी भूमिका अशी मांडली की माझी भूमिका धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष भूमिका असल्यामुळे नरेंद्र मोदींचं पंतप्रधान होणं मला मान्य नाही. पण मुळात भाजपसोबत ते होतेच, पण नरेंद्र मोदींना विरोध करत 2014 मध्ये त्यांनी आपली भूमिका बदलली आणि 2014 मध्ये नरेंद्र मोदीच्या मुद्द्यावरून त्यांनी वेगळा पवित्रा घेतला. 2014 मध्ये जेव्हा निवडणूक झाली बिहारमध्ये तेव्हा अर्थातच नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये नितीश कुमार हे लालू प्रसाद यादवांच्या सोबत गेले. आरजेडी आणि नितीश कुमार हे एकत्र होते, त्यामुळे अर्थातच लालू प्रसाद यादव नितीश कुमार एकत्र आल्यानंतर जो परिणाम व्हायचा तो झाला आणि त्यामुळे या महागठबंधनला यश मिळालं आणि यश मिळाल्यानंतर नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. खरं म्हणजे नितीश कुमारांना आरजेडी पेक्षा, म्हणजे नितीश कुमारांचा जेडीयू जो आहे, जनता दल युनायटेड, जनता दल संयुक्त हा जो पक्ष आहे, या पक्षाला राष्ट्रीय जनता दलापेक्षा आरजेडी पेक्षा जागा कमी मिळाल्या होत्या, पण तरी सुद्धा लालू प्रसाद यादवांनी अत्यंत सामंजस्याची भूमिका घेतली आणि असं म्हटलं की नितीश कुमार हे प्रभावी नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे. त्यामुळे नितीश कुमार हे मुख्यमंत्री झाले बिहारचे 2015 मध्ये लालू प्रसाद यादवांच्या राष्ट्रीय जनता दलासोबत. हे झालं आणि 2017 मध्ये अचानकपणे लालू प्रसाद यादवांचे चिरंजीव उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा पुढे आला आणि या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून नितीश कुमारांनी लालू प्रसाद यादवांची साथ सोडली आणि 2017 मध्ये ते भाजपसोबत गेले. म्हणजे 2014 ते 17 तीनच वर्ष ते भाजपपासून दूर होते. 2017 मध्ये ते भाजपसोबत गेले आणि भाजपसोबत गेल्यानंतर 2020ची निवडणूक त्यांनी लढवली भाजपसोबत आणि अर्थात त्यांच्या त्या एनडीएला, त्यांच्या युतीला यश आलं. यश आलं खरं, पण मुळामध्ये नितीश कुमारांचं एकूणच त्यांच्या जागा घटल्या, मतांची टक्केवारी घटली, एवढी घटली की त्यांच्या मतांची टक्केवारी एवढी घटली की त्यांच्या जागा 44 पर्यंत आल्या. त्यामुळे खरं म्हणजे सगळ्यात मोठा पक्ष भाजप असून सुद्धा भाजपने मुख्यमंत्रीपद घ्यायला पाहिजे होतं, पण लालू प्रसाद यादवांप्रमाणेच लालू प्रसाद यादव आणि जेडीयू यांच्यामध्ये खरं म्हणजे एकूण मतांचं जागांचे जे तफावत आहे ती कमी होती, इकडे जागांची तफावत मोठी होती, पण तरी सुद्धा 44 जागा असून सुद्धा नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. सुशील मोदी उपमुख्यमंत्री झाले. हे सगळं झालं 2020च्या निवडणुकीमध्ये भाजपसोबत गेल्यानंतर नितीश कुमार, हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर 2022 मध्ये नितीश कुमारांनी पुन्हा भाजपला सोडलं. म्हणजे इतक्या वेळा त्यांनी काय काय इतक्या कोलांटेवड्या घेतलेल्या आहेत की त्या कोलांटेवड्या पाठच करायला पाहिजे. ते आपल्या लक्षात येत नाही की त्यांनी कधी कुठली कोलांटेवडी घेतली. 2022 मध्ये त्यांनी भाजपला सोडलं आणि पुन्हा राष्ट्रीय जनता दलासोबत म्हणजे लालू प्रसाद यादवांसोबत आघाडी केली आणि पुन्हा ते मुख्यमंत्री झाले.
हे सगळं होत होतं. दरम्यानच्या काळामध्ये इंडिया आघाडीच्या अनुषंगानं बैठका सुरू होत्या. नितीश कुमार त्या बैठकांना कधी जात कधी जात नसत, पण गेले तरी त्यांची भूमिका कळत नव्हती. नितीश कुमारांनी इंडिया आघाडीचा चेहरा व्हावा, विरोधकांच्या आघाडीचा चेहरा व्हावा असा प्रयत्न होता. नितीश कुमारांनी या सगळ्या इंडिया आघाडीचं संयोजक पद घ्यावं, समन्वयक पद घ्यावं असा आग्रह होत होता. पण इंडिया आघाडीचं समन्वयक पद घ्यायला त्यांनी नकार दिला. विरोधकांच्या आघाडीचा चेहरा व्हायला त्यांनी नकार दिला. तेव्हा नक्की काय चाललंय याचा अंदाज येत नव्हता, पण साधारणपणे काहीतरी गडबड सुरू आहे असं म्हटलं जात होतं. बिहारमधले माझे काही पत्रकार मित्र आहेत, तर मी विचारलं की काय चाललंय. तेव्हा एक गोष्ट अशी होती की जे महाराष्ट्रामध्ये घडलं, नितीश कुमारांचा पक्ष पूर्णपणे फुटण्याची शक्यता होती. नितीश कुमारांच्या पक्षामध्ये उभी फूट पडणार अशी शक्यता होती. नितीश कुमारांसोबत असणारे बहुसंख्य आमदार आणि खासदार सुद्धा हे भाजपसोबत जायला उत्सुक होते. त्यामुळे समजा नितीश कुमार गेले नसते तर नितीश कुमारांना न घेता ही उभी फूट पडली असती. ते टाळण्यासाठी नितीश कुमार भाजपसोबत जातील असं म्हटलं जात होतं. काय काय घडलं, पडद्यामागे काय घडलं माहिती नाही, पण नितीश कुमार पुन्हा भाजपसोबत गेलेले आहेत. ते NDA सोबत गेलेले आहेत आणि नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ आता नितीश कुमार घेत आहेत. खरं म्हणजे हे फार आश्चर्यकारक आहे. नितीश कुमारांसारखा माणूस नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो, इतक्या वेळा पार्ट्या आघाड्या बदलतो. म्हणजे मुळात खरं म्हणजे 1994 पर्यंत समाजवादी गटामध्ये असतो, त्याच्यानंतर पूर्णपणे बदल होतो. 1994 नंतर भाजपसोबत जातात नितीश कुमार. 2014 पर्यंत नितीश कुमार हे भाजपसोबत असतात. 2014 ते 17 ते पुन्हा भाजपला सोडतात आणि RJD सोबत जातात. 17 ते 20 पुन्हा भाजपसोबत येतात. 20 ते 22 पुन्हा RJD सोबत जातात. 22 नंतर पुन्हा हे सगळं जे चाललंय, काय प्रकारच्या गोष्टी सगळ्या सुरू आहेत. या प्रकारे नितीश कुमारांनी एवढे निर्णय बदलणं, एवढे पक्ष बदलणं, एवढ्या वेळा आघाडी बदलणं, अशा माणसावर खरंच बिहारमध्ये लोकांचा विश्वास असेल का? जे नितीश कुमार फिर से फिर से नितीश है असं म्हटलं जात होतं, या नितीश कुमारांबद्दल समाजवाद्यांना, भाजपच्या विरोधकांना फार मोठ्या आशा होत्या. त्या का होत्या माहिती नाहीये. नितीश कुमार आत्ता गेलेले आहेत भाजपसोबत. आता नितीश कुमारांचे समर्थक महाराष्ट्रातले काय करणार हा मोठा प्रश्न आहे. हे मुळामध्ये जेव्हा देवेगौडांनी भाजपसोबत जायचा निर्णय घेतला तेव्हा महाराष्ट्रातल्या समाजवाद्यांची गोची झाली होती. आता नितीश कुमार भाजपसोबत गेल्यानंतर महाराष्ट्रातले त्यांचे साथी काय करणार हा मोठा प्रश्न आहे. खरं म्हणजे समाजवादी, प्रामुख्यानं समाजवादी आणि साम्यवादी ही मंडळी भाजपच्या आदर्शवादाच्या विरोधामध्ये कायम लढलेली आहे. ज्याप्रमाणे समाजवादी साम्यवादी एक विचारधारा आहे, त्याप्रमाणे भाजपची आपली राष्ट्रवादाची एक कल्पना आहे. त्याला कोणी आदर्शवाद म्हणो न म्हणो, कोणाला ते मान्य असो नसो, पण त्यांचा एक राष्ट्रवाद आहे.
त्या राष्ट्रवादापेक्षा अगदी वेगळा राष्ट्रवाद हा समाजवाद्यांचा आहे, साम्यवाद्यांचा आहे आणि समाजवाद्यांनी कायम त्या आदर्शवादाच्या अनुषंगानं काम केलेलं आहे. पण समाजवादी पक्षांमध्ये खूप वेळा फाटाफूट झाली, इतक्या वेळा फाटाफूट झाली की त्यांची शकलं झाली, शकलं झाली आणि शकलं होत होत आज जे काही उरलेलं आहे. पण मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नितीश कुमारांनी जे आज केलं ते खरं म्हणजे आजच घडलंय असं मानण्याचं कारण नाही. मला असं वाटतं की मुळामध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक बळ कोणी दिलं असेल तर ते एका अर्थानं समाजवाद्यांनी बळ दिलं. एक बघा, म्हणजे जनता पक्ष स्थापन झाला तेव्हा जेव्हा 1977-78 मध्ये जनता पक्ष स्थापन झाला आणि आणीबाणीला विरोध करत हा पक्ष स्थापन झाला, त्या जनता पक्षामध्ये अनेक पक्ष मर्ज झाले, अनेक पक्षांनी विलिनीकरण झालं अनेक पक्षांचं. त्यामध्ये प्रामुख्यानं समाजवादी नेते प्रामुख्यानं होते. इंदिरा हटाव देश बचाव, इंदिरा गांधींना हटवलं पाहिजे, इंदिरा गांधी हा देशापुढचा सगळ्यात मोठा धोका आहे असं मानलं जात होतं. इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली, त्यामुळे अभिव्यक्तीची गळचेपी झाली, लोकशाहीचा संकोच झाला, इंदिरा गांधींचा पराभव आपण केला पाहिजे अशी भूमिका अनेकांनी घेतली होती, जी स्वाभाविक होती. समाजवादी पक्षाने ती भूमिका प्रामुख्याने घेतली आणि तेव्हा जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू झालं आणि आंदोलन सुरू झाल्यानंतर जेव्हा जनता पक्ष स्थापन झाला, जनता पक्षानं एकत्रितपणे सगळे विरोधक एकवटले, इंदिरा गांधींचा पराभव करण्यासाठी एकवटले, इंदिरा गांधींचा पराभव सुद्धा झाला. इंदिरा गांधींचा पराभव झाला, जनता पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आलं. जनता पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आलं हे खरं, पण त्यांना पुन्हा मध्यामध्ये निवडणुकीला तोंड द्यावं लागलं, कारण आपल्या आंतरविरोधांमुळे ते सरकार कोसळलं. त्या तपशिलात मी जात नाही, पण मुळामध्ये जनता पक्षामध्ये तेव्हा जे सगळे पक्ष एकवटलेले होते त्यामध्ये अर्थातच भारतीय जनसंघ नावाचा पक्ष होता. भारतीय जनसंघ म्हणजे पूर्वाश्रमीची भाजप, भाजपचं अगोदरचंच नाव हे जनसंघ असं होतं. जनसंघ त्यामध्ये होता, बाकीचे अनेक पक्ष होते. प्रामुख्यानं चेहरे समाजवादी जरी असले तरी जनसंघ होता. पण इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये जनता पक्ष स्थापन झाला, त्याचा सर्वाधिक फायदा कोणाला झाला असेल तर तो जनसंघ. म्हणजे जनसंघाला तोपर्यंत भारताच्या राजकारणामध्ये लोकांनी मुख्य प्रवाहामध्ये कधीही स्थान दिलेलं नव्हतं. स्थापनेपासून आपण जर विचार केला, अगदी 1925 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन झाला, तिथपासून ते पुन्हा जनसंघाची स्थापना 1925 ते 1977 पर्यंत हा पूर्ण आपण विचार केला तर भारतीय जनसंघाला भारतीय राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये कधी स्थान मिळालं नव्हतं. पण ते मुख्य प्रवाहामध्ये स्थान केव्हा मिळालं? तेव्हा मिळालं जेव्हा जेव्हा जनता पक्षामध्ये जनसंघ आला आणि जनसंघ आल्यानंतर इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये जेव्हा सगळे पक्ष एकवटले तेव्हा जनसंघाला सुद्धा आपला एक चेहरा मिळाला. आणि तो चेहरा मिळाल्यानंतर अर्थातच बघा, जनता पक्षाचा प्रयोग अर्थातच अर्धवट होता.
तो प्रयोग फसला एका अर्थानं. इंदिरा गांधी पराभूत झालं हे खरं, सरकार विरोधकांचं स्थापन झालं हे पण खरं, पण काहीच दिवसांमध्ये सरकार कोसळलं. 1980 मध्ये लोकसभेची पुन्हा निवडणूक झाली आणि लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी पुन्हा बहुमतानं निवडून आल्या, त्या पंतप्रधान झाल्या. त्यामुळे 2-2.5 वर्षांचा काळ वगळला तर इंदिरा गांधीच पंतप्रधान होत्या. त्याच्यानंतर समाजवादी पक्षांची सगळीकडे शकलं झाली. आता जे आपल्याला दिसतात की JDU, JDS, RJD हे सगळे जे पक्ष दिसतात त्या सगळ्या ह्याच्यातून म्हणजे अगदी शरद यादव, रामविलास पासवान, देवेगौडा, लालू प्रसाद यादव, नितीश कुमार, जॉर्ज फर्नांडिस ही सगळी समाजवादी मंडळी ही हळूहळू बाहेर पडली. त्यांचे पक्ष वेगळे झाले, समाजवादी पक्षांची शकलं झाली, एवढं सगळं झालं. पण याचा फायदा जनता पक्षाचा झाला भारतीय जनता पक्षाला, आणि म्हणून जनता पक्ष हे नाव गेलं भाजपकडे. भारतीय जनता पक्षानं जनता पक्षाचा हा वारसा आपल्या सोबत घेतला आणि भारतीय राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना यश मिळालं. आणि त्याच्यानंतर 1984 मध्ये जेव्हा निवडणूक झाली तेव्हा अर्थातच इंदिरा गांधींचा खून झाला होता, एक प्रचंड लाट होती आणि त्या लाटेमध्ये राजीव गांधींना प्रचंड बहुमत मिळालं, तेव्हा भाजपला 2 जागा मिळाल्या हे खरं आहे. पण मुळातच जनता पक्षाचा वारसा घेत भारतीय जनता पक्ष राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आला आणि त्याच्यानंतर 84ला जरी जागा कमी मिळाल्या तरी पुन्हा 89ची निवडणूक आणि पुढच्या सगळ्या निवडणुका आणि आत्ताचा काळ, मला असं वाटतं की भाजपला आज सत्तेमध्ये आणण्यामध्ये मुळातच समाजवाद्यांचा वाटा फार मोठा आहे. नितीश कुमार हे एकटे नाहीये, सगळ्या समाजवाद्यांनी एकूणच भारतीय जनता पक्षाला फार मोठं बळ दिलेलं आहे. अशा वेळी नितीश कुमार हे भाजपसोबत जाणं हे फार आश्चर्यकारक नाहीये. आणि कारण ते आश्चर्यकारक का वाटतं हे मला कळत नाही. मुळात ते या सगळ्या त्यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये म्हणजे सुरुवातीला आमदार झाले 1985 मध्ये हे बरोबर आहे, तो सगळा काळ वगळला. 1994 पासून जे भाजप सोबतच होते, NDA सोबतच होते, मधल्या अगदी काही काळामध्ये म्हणजे 14 नंतर मी मगाशी जे म्हटलं की 2 वर्षांनी पुन्हा 2 वर्ष, 4 वर्ष वगळली, तर सलगपणे 1999 ते 2004 म्हणजे 10 वर्ष ते 14 म्हणजे 20 वर्ष आणि त्याच्यानंतर की जवळपास 6-7 वर्ष, त्यामुळे जवळपास जे 3 दशकं भाजपसोबतच आहेत ते भाजपमध्ये गेले कसे, भाजपसोबत गेले कसे असा प्रश्न विचारणं मुळात गैर आहे. पण ते भाजपसोबत गेले हा मुद्दा वेगळा आहे. माझा मुद्दा असा आहे की लालू प्रसाद यादवांसारखे काही समाजवादी नेते वगळता एकूणच समाजवाद्यांनी त्याही कालावधीमध्ये इंदिरा गांधींना विरोध करण्याच्या नावाखाली इंदिरा गांधींना विरोध करायला हवा होता, इंदिरा गांधींच्या आणीबाणीला विरोध करायला हवा होता. कुठल्याही नेत्याला जेव्हा तो नेता एकचालकानुवर्ती होतो, हुकुमशाही वृत्ती त्याच्यामध्ये येते, तेव्हा त्याला विरोध करायला पाहिजे हे खरं आहे. पण तो विरोध करताना आदर्शवादाचा कुठलाही मुद्दा न घेता केवळ इंदिरा हटाव असं म्हणत सगळे पक्ष जे एकवटले तेव्हा भाजपला होणारा फायदा समाजवाद्यांच्या कधी लक्षात आला नाही आणि आता तर बहुतेक समाजवादी गट हे भाजपसोबतच आहेत. अशा वेळी नितीश कुमारांनी भाजपसोबत जाणं, आता bihar मध्ये काय होईल याचा अर्थ सगळं अलबेल होईल असं नाही, कारण ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पण एक भूमिका आहे त्याप्रमाणे नितीश कुमार biharमध्ये गेले. जे नितीश कुमार ज्यांना साधारणपणे आपण जर बघितलं की त्यांना 44 जागा मिळाल्या होत्या. 44 जागा biharमध्ये मिळणं ही खरं म्हणजे फार नाचक्की होती आणि भाजप हाच सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून पुढे आला होता मागच्या निवडणुकीमध्ये 2020च्या. त्यामुळे उद्या नितीश कुमारांचं महत्त्व आणखी कमी होत जाणार आहे. 2025च्या निवडणुकीमध्ये नितीश कुमारांच्या जागा आणखी कमी होतील आणि कदाचित एवढ्या कमी जागा झाल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री केलं जाईल असंही सांगता येत नाही. पण नितीश कुमारांचा वापर केला जाईल 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि पुढे काय होईल ते माहिती नाहीये. पण आपला हा वापर होत असताना नितीश कुमार काहीच करू शकत नाहीत, याचा फटका त्यांना बसेल, पण मतदारांना ते आवडेल असं पण नाही. त्यामुळे लगेचच निकाल स्पष्ट biharमधला, इंडिया आघाडीकडून bihar पूर्णपणे गेलेला आहे, तिथं भाजपलाच फायदा होईल असं मानण्याचं कारण नाही. आणि ते गणित फार वेगळी असतात. म्हणजे मला बंगालमध्ये एक पत्रकार मित्र सांगत होता की बंगालमध्ये ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीचा भाग नाहीत, इंडिया आघाडीमध्ये ममता बॅनर्जी नाहीत, याचा फायदा इंडिया आघाडीला होणार आहे. मी म्हटलं कसं काय? त्याचा मुद्दा आणि लॉजिक असं होतं की मुळामध्ये जर ममता बॅनर्जी इंडिया आघाडीमध्ये आल्या असत्या तर ममता बॅनर्जी विरोधकांची सगळी मतं एक गठ्ठा भाजपला मिळाली असती आणि शेवटी अँटी इन्कम्बन्सी असतेच कुठेही. त्यामुळे ममता बॅनर्जी यांच्या विरोधामध्ये समजा जी काही 40-45% मतं असतील ती सगळी मतं जर भाजपला मिळाली तर भाजपला जिंकणं सोपं होईल. उलट पक्षी आता ममता बॅनर्जींच्या विरोधातली मतं विभागली जातील, काही मतं भाजपला मिळतील, काही मतं काँग्रेसला मिळतील, <clears throat> काही मतं कम्युनिस्टांना मिळतील आणि शेवटी जास्तीत जास्त जागा ह्या ममता बॅनर्जींनाच मिळतील आणि ममता बॅनर्जी या पुन्हा इंडिया आघाडीमध्ये येते. त्यामुळे उलट पक्षी इंडिया आघाडीमध्ये निवडणूक पूर्व युती करण्यापेक्षा निवडणुकीनंतर जाणं हे ममतांच्या आणि इंडिया आघाडीच्या पण सोयीचं आहे. तोच मुद्दा त्यांनी पंजाबबद्दल पण सांगितलं की पंजाबमध्ये सुद्धा तिथे आम आदमी पक्ष आहे आणि आम आदमी पक्षाच्या विरोधावरती सगळी मतं ही जर एकवटली तर कदाचित भाजपला फायदा होऊ शकतो, अकाली दलाला फायदा होऊ शकतो. आता ती मतं विभागली तर कदाचित वेगळं चित्र असू शकतं. मुद्दा असा की केवळ एखादी घटना घडली म्हणून लगेचच तिथले सगळे डावपेच वेगळेच आहेत, सगळी समीकरणं बदलली असंही मानायचं कारण नाही. आणि हे पण तेवढंच खरं आहे की नितीश कुमार नवव्यांदा मुख्यमंत्री झाले हे खरं आहे, नितीश कुमारांनी पुन्हा एकदा क्वारंटी उडी घेतली हे खरं आहे, पण मतदार ते स्वीकारेलच असं मानण्याचं कारण नाही. काय होईल ते आपण बघत राहू. आणि गंमत बघा, म्हणजे दरम्यानच्या कालावधीमध्ये कर्पुरी ठाकूर यांना म्हणजे मुळात नितीश कुमार हे ज्या राम मनोहर लोहिया, कर्पुरी ठाकूर, VP Singh वगैरे यांच्यासोबत त्यांनी काम केलं कॉलेजमध्ये, विद्यार्थी चळवळीमध्ये नितीश कुमार होते, लालू प्रसाद यादव होते. त्या कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न देणं असं मानलं गेलं की हा मोदींचा मास्टर स्ट्रोक आहे. काय माहिती नाही, पण एकूण बिहारकडे मोदींचं आणि भाजपचं लक्ष आहे. कर्पुरी ठाकूर यांच्यासारखा ओबीसी नेता जो काँग्रेसच्या विरोधामध्ये लढला, बिगर काँग्रेस सरकार स्थापन व्हावं यासाठी काम केलं, त्या कर्पुरी ठाकूरांना, हे जे समाजवादी नेते कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न देणं, त्या कर्पुरी ठाकूरांच्या शिष्याला आपल्या सोबत घेणं, ओबीसींच्या एकूणच जातगणनेचा मुद्दा जो पुढे आलेला आहे त्या जातगणनेच्या मुद्द्याला उत्तर देणं आणि तो मुद्दा थांबवणं, विरोधकांना आव्हान देणं, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी एका दगडात नरेंद्र मोदींनी अनेक पक्षी आणि अनेक पक्ष मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला कितपत यश येईल माहिती नाहीये, पण जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही. समीकरण आणखी काहीतरी वेगळी असू शकतात. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहा.